पौराणिक कथा शापित शरयू नदीची. भगवान शिवाशी संबंधित अनेक शाप आहेत, ज्यांचे वर्णन आजही शास्त्र किंवा पुराणात आढळते. यातील एक शाप शरयू नदीशी संबंधित आहे. खरं तर एक पौराणिक कथा सांगते की भगवान शिवांनी रागाच्या भरात शरयू नदीला शाप दिला होता. या शापाशी संबंधित कथा काय आहे जाणून घेऊया. शरयू नदीला शिवाने शाप का दिला? शरयू नदी ही भगवान रामाची खूप आवडती नदी आहे. परंतु आख्यायिकेनुसार शरयू नदीने असे काही केले होते ज्यामुळे भगवान शिव तिच्यावर खूप कोपले. असे म्हणतात की जेव्हा भगवान शिवाने शरयू नदीला शाप दिला तेव्हा शरयू नदीचे सर्व पाणी काळे झाले. जेव्हा सीता माता भगवान रामांसोबत वनात होत्या आणि महाराज दशरथ यांच्या तिथीला श्रीराम यांना त्यांचे पिंडदान आणि श्राद्धविधी करायचे होते, तेव्हा काही कारणास्तव श्रीराम त्यांच्या वडिलांचे पिंडदान करू शकले नाहीत. श्रीरामांशिवाय माता सीतेने महाराज दशरथ यांचे श्राद्धकर्म विधिपूर्वक संपन्न केले होते. जेव्हा श्रीराम परत आले आणि माता सीतेला विचारले तेव्हा माता सीतेने शरयू नदीला साक्षी म्हणून सत्य सांगण्यास सांगितले, परंतु शरयू नदीने काहीही सांगितले नाही. या गोष्टीवर माता सीतेने शरयू नदीला शाप दिला. पण हे पाहून भगवान शिवही खूप क्रोधित झाले. यानंतर त्रेतायुगाच्या शेवटी दुसरी घटना घडली. सीतेच्या जाण्यानंतर जेव्हा श्रीरामांनी संपूर्ण राज्य आपल्या पुत्रांच्या स्वाधीन केले आणि आपल्या निवासस्थानी परत जाण्यासाठी जलसमाधी करण्याचा निर्णय घेतला तेव्हा संपूर्ण अयोध्या अत्यंत दुःखी झाली. श्रीरामांनी शरयू नदीतच समाधी घेतली. हे पाहून भगवान शंकरांचा क्रोध आणखी वाढला आणि त्यांनी शरयूला शाप दिला. भगवान शिवांनी शरयूला सांगितले की पूर्वी तिच्यामुळेच माता सीतेला सत्य सिद्ध करण्यात अडचण आली होती. आता तिच्यामुळेच भगवान श्रीराम समाधी घेत आहेत. अशा स्थितीत भगवान शिवाने शरयूला शाप दिला की शरयूचे पाणी कधीही पूजेत वापरले जाणार नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.